नमस्कार, गुड मॉर्निंग. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे 8 मार्च, womensday. तर जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे ना मी तयार झालेले, सकाळी आवरलेले सगळं. आजचं काही जे रुटीन असेल ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हर्षू पण तिकडे खेळतोय. आणि काल रात्री आहे ना फौजींनी ड्युटीवरून येताना आहे ना, म्हणजे परवा रात्री गुलाबाची फुलं दोन आणली होती माझ्यासाठी आणि इशूसाठी. तर दाखवते तुम्हाला कोणत्या कलरचे आहेत. तर आणल्यापासून इशूचं चालू आहे की मला आहे ना मम्मी रेड कलरचं पाहिजे. तर हे दोन आहेत ना फुलं आणली होती अशी. तर मग आता इशू म्हणती रेड कलरचं पाहिजे, तर तिला ते देते लावायला आणि माझ्यासाठी हे वाला लावते मी आता. चहा वगैरे ठेवायचं आता. मला छान असं गुलाबाचं फुल घातलेलं आहे रेड कलरचं, किती छान वाटतंय बघा. आता मी पण घालते माझं. हाय कर, गुड मॉर्निंग.
Hi, good morning.
म्हण.
Hi, good morning.
तर छान अशी देवपूजा पण झालेली आहे माझी आज सकाळ सकाळी. छान असं छान वाटते. आणि त्या दिवशी आहे ना मी फ्लिपकार्टवरून आहे ना maharajanchimurti मागवली होती. तर 19 फेब्रुवारी ज्या दिवशी तर काही मला भेटली नाही, तर आता आलेली आहे ती मूर्ती. तर छान असं काल त्याचं अभिषेक करून आहे ना तिथं स्थापन केलेली आहे मी, देवाच्या इथं ठेवलेली आहे अशी महाराजांची पण आपल्या मूर्ती. तर बघा किती छान दिसते. छान अशी देवपूजा झालेली आहे. चला आता बाहेर तुळशीची पूजा वगैरे करून घेते.
माझा चाललेला होता स्वयंपाक आणि हर्षू आहे ना त्या बॉक्समध्ये बसवा म्हणत होता. तर फौजींनी हर्षूला बसवले बॉक्समध्ये आणि त्याचं खेळायचं चाललेलं आहे.
जेवणासाठी आहे ना चपाती घेतलेली आणि बटाट्याची भाजी केलेली आहे छान अशी मी, कांदा आणि त्याचबरोबर लिंबू. आणि हर्षू आहे ना इथे बॉक्समध्ये खेळतोय, त्यामध्ये बसला होता आता. आता इशू बसायला लागले त्यामध्ये.
लग्न झाल्यापासून आहे ना फौजींनी पहिल्यांदा असं काहीतरी माझ्यासाठी आणलं होतं, गुलाब वगैरे ते. तर तेच म्हटलं तुम्हीच घाला. तर त्यांचंच झालेलं होतं की मला घालून देत होते.
Few moments later.
जेवण वगैरे झालं आता तर, आणि फक्त आता कपडे बाकी राहिलेले आहेत, बाकी सगळं काम झालेलं आहे. आता हर्षूला झोपवते आणि त्याच्यानंतर मग कपडे वगैरे धुवून टाकते. बाहेर आहे ना आज भरपूर ऊन पडलेले हे बघा, 30 डिग्री टेम्परेचर आहे. चांगलंच ऊन पडलेलं आहे एकदम. थंडी कमी झाली ना आता ऊन एकदम.
तर आता वाजलेले 6:15 आणि माझी झाली स्वयंपाकाला सुरुवात. तर आता टोमॅटोची चटणी आणि चपात्या करणार आहे आता रात्रीच्या जेवणासाठी. फौजींची ड्युटी आता नाईट ड्युटी, तर माझं आहे ना चालू आहे आता टोमॅटोची चटणी करायची इथं. आणि हर्षू इशू खेळते तिथं फौजींसोबत आहेत. आजचा दिवस तर काय असाच गेला, महिला दिन असला म्हणून काय झालं, आपला रोजचा दिवस सारखाच. चला तर मग आवरून घेते आता स्वयंपाक वगैरे.
नंतर जेवण वगैरे झाली आमची आणि फौजींची ड्युटी होती तर फौजी गेले ड्युटीला. त्याच्यानंतर मग मी हर्षूला भरवलं, जेवण वगैरे चारलं आणि भांडे वगैरे धुतली. त्याच्यानंतर माझं सगळं आवरून झालं. तर असा होता आजचा महिला दिना दिवशीचा माझा दिवस. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कडेला बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आहे ना म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझा व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. आणि कसा वाटला व्हिडिओ तेही नक्की कमेंट करून सांगा मला. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, गुड नाईट.